ही जी रांग लागलेली आहे मित्रांनो, ही नाश्त्याची रांग आहे. माऊलीच्या ठिकाणी कोणी भुका राहत नाही आणि भुका झोपत नाही. बघा रांग कशी आहे. हा चणा आहे, चण्याची रांग किती मोठी लागलेली आहे बघा तुम्ही.
राहायचे राहायचे राहायचे
काय सिनेमा ना ब्रिजचा काढाच आहे.
मला कॅमेरा धरता येणार नाही केलतो बरोबर बोलतो.
गेल्या वर्षी आहे जाम होता आहे, हा जेवण आहे फ्रीमध्ये होता.
असं नाही, ते पहिला घ्यायचं आधी
ते चपात्या बिपात्या मी मी शूटिंग केली ती गेल्या वर्षी.
बघा मला आमच्या पॅसेंजर
नाही यंदा नाही, यंदा पुढे गेलं, यंदा नाही रांग लागली ती ना या
हा हा पुढं असं.
पुढं नाही, पुढे गेलं ते. रामकृष्ण हरी. आज बघा माऊली दुपारच्या जेवणाकरता इथे येणार आहे विजोरी येथे. तुम्ही पाहू शकता कसे वारकरी आनंद घेणार आहे तिथे.
हरी राम देह झाला वृंदावन. माझ पांडुरंग काळ मृदुंगाचे ताण, शिव हरी नाम देह झाला वृंदावन.
सखा गण गोत तुरे तुझ पंच प्राण, माऊलीची माया मन आभाळा समान. भेटी चालळा रे लागला लागला, भेटी चालळा रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला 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 पंढरीच्या माझ्या.
बघा किती असंख्य पालख्या माऊलीच्या बरोबर निघालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, पाहू शकता कशा आनंदाने वारकरी नाचत आहेत. रामकृष्ण हरी.
फक्त शंभर रुपयाला ही भगवद्गीता आम्ही वितरण करत आहे. थांबा माऊली, भेटणार. हॅलो. त्या फक्त शंभर रुपयाला ही.
किशोर असं घेऊन जा जरा, जा आतमध्ये जा, असं पकडा. रामकृष्ण हरी. गेल्या वर्षी होते तुम्ही? गेल्या वर्षी नाही, मी काढली होती पूर्ण व्हिडिओ ना. या बघा कशा वारकऱ्यांची सेवा करत आहेत या मावल्या. पुऱ्या कशा बनवत आहेत तुम्ही बघून घ्या. आणि वारकऱ्यांसाठी एकदा पुंडलिक देव हरिविठ्ठल बोलायला लावा त्यांना. चला बोलायला लावा. पुंडलिक देव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की. हर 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 बजरंग बली की.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम.